मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मुंबई पुणे महामार्गावर खोपोलीजवळ ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं ट्रकनं पाठीमागून टेम्पो आणि चार चाकीला जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातामध्ये चार चाकीतील माण तालुक्यातील गटेवाडी येथील पती पत्नी जागीच ठार झाले, तर त्यांची दोन मुले जखमी झाली आहेत. सुदाम धूळ गोरड वयवर्ष छप्पन्न आणि त्यांची पत्नी निर्मला सुदाम गोरड वयवर्ष एकावन्न असं अपघातात ठार झालेल्या पती पत्नींचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुदाम गोरड यांच्या मोठ्या मुलाचं लग्न झालं असून हे कुटुंब पुण्याहून मुंबईला शिफ्ट होणार होतं. पुण्यातील सर्व साहित्य घेऊन हे कुटुंब मुंबईला चारचाकीतून निघालं होतं, तर सुनबाई ट्रॅव्हल्सनं प्रवास करत होत्या. मुंबई पुणे महामार्गावर शुक्रवार दिनांक दहा मे रोजी खोपोलीजवळ एका ट्रकचा ब्रेक फेल झाला आणि त्या ट्रकनं एका टेम्पो आणि गोरड यांच्या चारचाकीला जोराची धडक दिली. या तिहेरी अपघातामध्ये सुदाम गोरड आणि निर्मला गोरड हे दाम्पत्य जागीच ठार झालंय. वैभव गोरड आणि अजिंक्य गोरड हे जखमी झाले असून त्यांच्यावर पनवेल खोपोली येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेची माहिती गटेवाडी गावात समजताच सुदाम गोरड आणि निर्मला गोरड यांच्या मृत्यूनं गावावर शोककळा पसरली आहे. माण तालुक्यातील गटेवाडी येथील सुदाम गोरड यांनी गरीब कुटुंबातून शिक्षणाच्या जोरावर गावातील पहिला इंजिनियर म्हणून सन्मान प्राप्त केला होता. इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी पुणे येथे आपला व्यवसाय सुरू करून संसार उभा केला. पत्नी निर्मला गोरड या गृहिणी होत्या. त्यांना दोन मुले असून मुलगा वैभव गोरड खासगी कंपनीमध्ये मोठ्या पदावर काम करत आहे, तर दुसरा मुलगा अजिंक्य गोरड पीएचडी करत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.